हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण कोफ्त्यांपासून एक रेसिपी बघणार आहोत. तर हे कोफ्ते मी कच्च्या पपईपासून बनवलेले आहेत. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी ही एक मीडियम साईजची पपई घेतलेली आहे. ही कच्ची पपई आहे आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता त्याची साल काढून आपल्याला ती किसून घ्यायची आहे. तर ही पपई आपल्याला इझिली अवेलेबल होते कुठेही. तर मी आता तिची पूर्णपणे साल काढून घेतलेली आहे आणि ते आता कट करून त्यामध्ये असणाऱ्या बिया आपण काढून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे त्याच्यामध्ये बिया आहेत, तर त्या आपण आता काढून घेऊयात. तर त्या बिया काढून झाल्यानंतर आपण मग ते किसून घेणार आहोत. तर एकदम कडक अशी असते ही पपई कच्ची असल्यामुळे, त्यामुळे इझिली किसता येते. तर बघू शकता अशा प्रकारे त्याचा किस आपल्याला होणार आहे. तर त्यानंतर ही आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठे चिरून. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे 2 मीडियम साईजचे टोमॅटो ते पण चिरून घेतलेले आहेत. तर हे आता तेलावर आपल्याला छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर तो मसाला थोडाफार भाजत आला की नंतर त्यामध्ये हे खोबऱ्याचे तुकडे मी घातलेले आहेत, तेही आपल्याला या मसाल्यासोबत भाजून घ्यायचे आहेत. आणि त्यासोबतच आपल्याला कोथिंबीरही त्यामध्येच भाजून घ्यायची आहे. तर मी भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. तर हा सगळा मसाला आता आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये तो आपल्याला अगदी बारीक त्याची आपल्याला प्युरे करून घ्यायची आहे. तर बऱ्यापैकी आपला मसाला आता भाजत आलेला आहे. तर आता हा मी मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. तर तो मसाला मी वाटून घेतलेला आहे अगदी बारीक. आणि आता ही आपण किसलेली पपई घेतलेली आहे. तर आता आपण ही कोफ्त्यांची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी किसलेली पपई, त्यानंतर हे पनीर आहे, हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, नसेल तर नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर हे मी 50 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे किसून. त्यानंतर आता त्यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊयात. तर आधी मी त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर घालूयात ही मिरची पावडर, त्यानंतर हे अर्धा चमचा मिरी पावडर आहे. त्यानंतर धनाजिरा पावडर घातलेले आहे अर्धा चमचा आणि हळद अर्धा चमचा. तर त्यानंतर ही 1 चमचा कसुरी मेथी आहे, ती हातावर कुस्करून तीही आपल्याला घालायची आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे बेसन पीठ. तर हे मी 4 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे कोफ्ते कसे बाइंड होतील या प्रमाणात कमी जास्त बेसन करू शकता. तर मला ह्या प्रमाणासाठी साधारणतः 4 चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. तर ते बेसन पीठही घालून आपण आता छान असं ते एकजीव करून घेणार आहोत. अगदी पीठ मळल्यासारखं मस्त असं ते मळून घ्यायचं, त्याला काही पाणी वगैरे सुटत नाही, त्यामुळे जास्त मळलं गेलं तरी काही हरकत नाही, पण छान असं आपल्याला ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर मी ते छान असं मळून एकजीव करून त्याचे छोटे छोटे कोफ्ते तयार करून घेते. तर बघू शकता अगदी छान असं आपल्याला ते मळून झालेलं आहे. आणि आता तेलाचा हात घेऊन मी ते त्याचे छोटे छोटे कोफ्ते तयार करणार आहे. तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचे आकार कसा करायचा किंवा साईज किती मोठी लहान करायची हे तुम्ही करू शकता. तर मी अगदी मीडियम साईजचे कोफ्ते करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळे आता कोफ्ते तयार करून घेत आहे. तर अगदी इझिली त्याचे गोळे तयार होतात, बघू शकता तुम्ही. तर अशाच प्रकारे मी सगळ्या पिठाचे कोफ्ते तयार करून घेतलेले आहेत एकसाथ. त्यानंतर मी एकीकडे गॅसवर कढईमध्ये तेलही तापत ठेवलेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी बारीक गॅसवर आपल्याला ते गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. कोफ्ते तळायला थोडा वेळ लागतो, नाहीतर वरून पटकन कलर येतो आणि आतमध्ये कच्चे राहतात. तर त्यासाठी अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी एक साईड चांगली भाजली जाईपर्यंत त्यांना अजिबात हलवायचं नाही, ते सुटतात आपोआप कढईपासून. तर बघू शकता तुम्ही खूप छान असं त्याला कलर यायला लागलेला आहे. तर बऱ्यापैकी आपले कोफ्ते आता भाजत आलेले आहेत. तर छान असा अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर आता आपले कोफ्ते छान असे तळून झालेले आहेत. तर ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकी पण सगळे कोफ्ते तळून घेते. बघू शकता अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे आपले कोफ्ते तयार झालेले आहेत. हे असेही खायला खूप छान लागतात टोमॅटो सॉस बरोबर किंवा चटणीसोबत. तर आता यानंतर आपण ग्रेव्हीची तयारी करूयात. तर त्यासाठी मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तर हे तेल मी कोफ्ते तळून राहिलेलं तेल तेच घेतलेलं आहे. ते छान असं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं आहे, 2 हिरवी मिरची, 2 लवंग आणि 2 मिरी मसाला केला. त्यानंतर पेस्ट करून घेतली ती घालून घ्यायची आहे आणि मीडियम गॅसवर अगदी तेल सुटेपर्यंत छान अशी ही पण आपल्याला परतून घ्यायची आहे पेस्ट. त्यानंतर हा खवा 2 चमचे खवा मी घेतलेला आहे. हाही ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नसेल तर नाही घातला तरी हरकत नाही. तर खव्यामुळे पण खूप छान अशी ग्रेव्हीला टेस्ट येते. तर त्यामुळे मी 2 चमचे खवा घातलेला आहे किंवा तुम्ही फ्रेश क्रीम घातली 2 चमचे तरी चालू शकते अगदी, त्याने पण खूप छान टेस्ट येते. त्यानंतर घालूयात हळद. मसाला बऱ्यापैकी परतलेला आहे, तेल सुटलेलं आहे बाजूनं. त्यानंतर हा गरम मसाला आहे तो 1 चमचा घातलेला आहे. हा कांदा लसूण मसाला आहे तर तोही आपण घालून घेऊयात. तर मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. आपण कोफ्त्यांमध्ये पण तिखट, हळद, मीठ घातलेलं आहे, तर त्या प्रमाणातच आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि छान असा मसाला परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये अजून मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आपण ग्रेव्हीमध्ये पण भरपूर कोथिंबीर घातली होती. आणि त्यानंतर घालूयात पाणी. तर आता हे पाणी तुम्हाला कितपत ग्रेव्ही दाटसर पातळ हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. तर मी साधारणतः 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि ग्रेव्ही छान अशी एकजीव करून घेतलेली आहे. आणि आता ह्या ग्रेव्हीला उकळी आली की नंतर आपण त्यामध्ये कोफ्ते घालून घेणार आहोत. तर खूप छान अशी साधी सिंपल रेसिपी आहे. आता गावाकडे म्हटलं तर किंवा कुठेही आपल्याला इझिली पपई तर अवेलेबल होते. तर बघू शकता ग्रेव्हीलाही छान उकळी आलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कोफ्ते मी घालून घेतलेले आहेत आणि छान अशी त्याला 1-2 उकळी दिली की आपली भाजी रेडी आहे. तर मी आता ती सर्व करून घेते. तर बघू शकता अगदी कोफ्तेसुद्धा त्या ग्रेव्हीमध्ये फुटले नाहीत किंवा काय नाही, अगदी आहे असे राहिलेले आहेत. खूप छान असे त्याच्यामध्ये पण ग्रेव्ही ॲब्झॉर्ब झालेले आहे. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा.
त्यानंतर रेसिपीज आवडत असतील तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि अजून आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजचा आनंद घ्या. चला तर मग भेटूयात आपण असंच आपल्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.